निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां, मला एक अनुभव सांगायचा होता.
हा, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
हां, सांगली जिल्ह्यातून बोलते.
अच्छा अच्छा, नाव सांगायचंय?
नाही नाही.
बरं बरं.
हां, आता चार पाच दिवसापूर्वी का नाही एकदम मी टेन्शनमध्ये होते जास्त.
अरे बापरे! हा.
हां, आणि मग असंच ते रात्री दीडच्या दरम्यान उठले आणि देवासमोर जाऊन बसले आणि स्वामींचा जप चालू केला.
हा. हा.
आणि म्हणजे छातीत एकदम असं आपण मोठा साप बघितल्यानंतर कसं छाती धडधडते की नाही, हां, अगदी तसं धडधडायला लागलं.
हो, गोळा येतो एकदम. हा हा हा.
मग देवापुढे गेले आणि स्वामींचा जप चालू केला. एक पाच सहा वेळा म्हटले असेल.
हा हा हा.
आणि असं जरा भस्म ते लावलं आणि अंथरुणावर येऊन झोपले आणि एकदमच शांत झोप लागली.
हम्म हम्म. अरे वा. बघा.
<laughs> तेच मला सांगायचं होतं. पण अजून काही टेन्शन माझं कमी झालं नाही, पण म्हणजे असं बरं वाटायला लागलं, एकदम समाधान झाल्यासारखं.
हा. हो. म्हणजे तुम्ही जर अजून सेवा सुरू केली ना ताई, तर नक्की तुम्हाला फरक चांगला जाणवेल.
हां हां हां, तेच की मी आता ग्रंथाचं पारायण चालू केलं आहे, स्वामी चरित्र.
हा हा. हा.
मग अजून तर काय म्हणजे हे झालं नाही, पण असं त्या दिवशी जास्त त्रास झाला मला टेन्शननं.
अच्छा. हा हा. नाही, होईल ताई सगळं व्यवस्थित. हा.
हां हां हां, तेच सांगायचं होतं.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.